श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करत असताना आपल्याला बरेच अनुभव येत असतात. स्वामींची प्रचिती येत असते. खूप असे अनुभव स्वामींचे आपल्याला येतात. पण असे काही भक्त आहेत जे म्हणतात की आम्ही एवढी स्वामींची सेवा करतो, एवढी भक्ती करतो, जप करतो, पारायण करतो, तरी आम्हाला स्वामी प्रचिती देत नाही किंवा काही दृष्टांत देत नाही. तर जो स्वामींचा सेवेकरी आहे, जो स्वामींचा भक्त आहे, त्यांना स्वामी काही ना काहीतरी प्रचिती देतच असतात. आपली तेवढी पात्रता नसते किंवा आपल्याला ते कळून येत नाही की स्वामी आपल्याला काय अनुभव देत आहेत, काय प्रचिती देतात, हे आपल्याला तेव्हा कळून येत नाही जेव्हा आपण नवीन सेवेमध्ये असतो. तेव्हा आपल्याला तेवढी प्रचिती, स्वामींचे अनुभव कळायला थोडा उशीर लागतो. पण जे खूप वर्षापासून स्वामींची सेवा करतात त्यांना स्वामींची आलेली प्रचिती लगेच समजते. तर असे काही संकेत आहेत जे स्वामी आपल्याला देत असतात. दुःखामध्ये सुखामध्ये स्वामी आपली साथ कधीच सोडत नाही. फक्त आपलं मन ते जाणून घेत नाही किंवा आपल्यामध्ये तेवढी ती पात्रता नसते की स्वामींचे संकेत ओळखून घेण्याची. तर ते स्वामींचे संकेत कसे असतात, स्वामी कशा प्रकारे आपल्याला संकेत देत असतात, तर त्यावरच आजचा व्हिडिओ आहे. जे मनापासून स्वामींची भक्ती करतात ना, तर त्यांना स्वामी प्रचिती ही शंभर टक्के देतातच. फक्त त्यांना ते समजण्यासाठी वेळ लागतो. तर स्वामी कशा प्रकारे आपल्याला संकेत देत असतात, प्रत्यक्षपणे येऊन तर स्वामी आपल्याला दर्शन देणार नाही. स्वामी कशान कशाद्वारे आपल्याला ते संकेत देत असतात, तर ते संकेत कसे असतात? तर सर्वात पहिला संकेत स्वामींचा असतो तो म्हणजे स्वप्नामध्ये काही ना काहीतरी दृष्टांत देणं. मग ते स्वप्न कधीही पडू दे, गुरुवार असू दे किंवा मंगळवारी असू दे, सोमवारी असू दे, कुठल्याही वारी स्वामी आपल्याला ते दर्शन देत असतात. जेव्हा आपल्याला मासिक पाळी आलेली असते तेव्हासुद्धा स्वामी आपल्याला दर्शन देतात. एकेकांचं असं म्हणणं असतं की या चार दिवसामध्ये स्वामींची पूजा करू नये, सेवा करू नये. मग स्वामींना ते आवडत नसेल तर स्वामी आपल्याला स्वप्नांमध्ये कसे काय दृष्टांत देतात? ती व्यक्ती जर स्वामींना जवळ आलेली आवडत नाही तर मग त्या व्यक्तींना स्वामी स्वप्नांमध्ये कसे काय दृष्टांत देतील? तर ह्या दिवसामध्ये सुद्धा स्वामी आपल्याला दृष्टांत देत असतात. असं काही शुभ दिवस नसतो की त्या दिवशी स्वामी आपल्याला दृष्टांत देणार. स्वामींच्या मनात जेव्हा येईल, जेव्हा आपली पात्रता होईल, स्वामींनी दृष्टांत आपल्याला द्यायला पाहिजे, अशी जेव्हा आपली पात्रता होईल तेव्हा स्वामी आपल्याला दृष्टांत हे देतातच. स्वप्नामध्ये काही ना काहीतरी आपल्याला स्वामी दृष्टांत देत असतात.
स्वप्नामध्ये स्वामींची मूर्ती दिसणे किंवा साक्षात स्वामी दिसणे, स्वामी आपल्याशी बोलतायत किंवा आपण स्वामींच्या केंद्रामध्ये गेलोय, त्यांचे दर्शन घेत आहोत किंवा तुम्ही ज्या काही अडचणीत आहात तर त्या अडचणींवर स्वामींनी तुम्हाला काहीतरी त्या स्वप्नामध्ये मार्ग दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे स्वामी आपल्याला स्वप्नामध्ये दृष्टांत देत असतात. दुसरा संकेत असा आहे, आपण जो मंदिरामध्ये दिवा लावतो, देवघरात जो आपण दिवा लावलेला असतो तर त्या दिव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या तयार होणे, फुलांची, त्रिशूळ, ओम किंवा फुलपाखराची, झाडाची अशा वेगवेगळ्या प्रकारची, चंद्र तयार होणे, अशा वेगवेगळ्या प्रकारची दिव्यामध्ये आकृती तयार होते. तर हा एक स्वामींचा शुभ संकेत असतो की आपण जी काही सेवा करतोय, स्वामींची जी काही पूजा करतोय तर ती आपल्या स्वामींपर्यंत पोहोचते आहे, असा स्वामींचा तो शुभ संकेत असतो. आणि मंदिरामधला जो दिवा असतो देवघरातला तर तो दिवा एकच ठेवायचा असतो. रोज आपण दिवा वेगवेगळा लावायचा नसतो, तर एकच दिवा मंदिरामध्ये ठेवायचा असतो. तर तिसरा स्वामींचा असा संकेत आहे, शुभ संकेत, की आपल्याला एकदमच असा सुवास येणे, अत्तराचा म्हणा किंवा चंदनाचा, एकदमच अशी सुवासाची झुळूक येते आपल्याला, तर ती काही सेकंदासाठीच असते. तर अशा प्रकारचा सुवास हिरा अत्तराचा, चंदनाचा, आणखीन आणि कुठला सुगंध जो येतो तर ती पण तो पण स्वामींचा एक शुभ संकेत असतो. त्याद्वारे पण स्वामी आपल्याला हे सांगून जातात की मी तुझ्या जवळच आहे, मी तुझ्या सोबतच आहे. तर हा त्या एक सुगंधाचा संकेत असतो जो स्वामी आपल्याला त्या सुगंधाद्वारे देत असतात. बऱ्याच भक्तांना हा अनुभव पारायणामध्ये भरपूर येतो. जे पारायण करत असतात गुरुचरित्र, स्वामीचरित्र, तर त्यांना असा अनुभव नक्कीच येतो. तर चौथा संकेत स्वामींचा असा आहे, आपण जेव्हा स्वामींशी बोलतो, स्वामींचे नामस्मरण करत असतो किंवा स्वामींना आपल्या मनामधले एखाद्या वेळेस आपण सांगत असतो काही ना काहीतरी, आपण गप्पा मारतोय, काही मनातले विचार आपण स्वामींची सांगतोय, तर तेव्हा अचानक दारामध्ये गाई येणे किंवा कुत्रा येणे, तर हा देखील एक शुभ संकेत आहे. त्यावेळी ते दारासमोर आलेल्या प्राण्यांना आपण काहीतरी खाऊ घातलं पाहिजे. अशा प्रकारे देखील स्वामी आपल्याला शुभ संकेत देत असतात. तर पुढचा असा संकेत आहे, पाचवा संकेत, आपल्या मनामध्ये काहीतरी प्रश्न चाललेत किंवा काही ना काहीतरी आपण कुठल्या तरी अडचणीत आहोत आणि त्यामधून आपल्याला मार्ग दिसत नाही, तो प्रश्न आपल्याकडून सुटत नाही, तर त्याचवेळी एखादी व्यक्ती आपल्यासमोर येणे किंवा आपल्या घरात येणे आणि जी आपली गोष्ट मनामध्ये चाललेली आहे त्याच गोष्टीचे उत्तर त्या व्यक्तीकडून आपल्याला न कळतपणे मिळणे, हे देखील स्वामींचाच एक संकेत आहे. त्याच व्यक्तीच्या रूपात स्वामी येऊन आपल्याला त्या प्रश्नाचे उत्तर देत असतात. तर हा देखील स्वामींचाच एक शुभ संकेत आहे.
की अचानक एखादी व्यक्ती येऊन आपल्या मनात जो प्रश्न चाललेला आहे त्याच प्रश्नाचं उत्तर किंवा त्या संकटातून मार्ग दाखवतात, तर त्या व्यक्तीच्या रूपात स्वामीच आलेले आहेत असं तुम्ही समजा आणि तो देखील एक शुभ संकेत आहे. स्वामी भक्तांसाठी सहावा संकेत असा आहे की आपण जिथे जातोय तिथे आपल्याला स्वामी दिसतात. बऱ्याच वेळा असं होतं बघा, आपण कुठेतरी प्रवासाला चाललोय किंवा काही कामानिमित्त घराबाहेर पडलोय तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्वामी दिसत असतात. मग ते एखाद्या गाडीवर म्हणा किंवा एखाद्या फोटो किंवा एखादं स्वामींचं केंद्र किंवा आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो तिथे हॉटेलमध्ये पण स्वामींचं मंदिर, स्वामींचा फोटो लावलेला आहे. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी फक्त आणि फक्त आपल्याला स्वामीच दिसत आहेत. तर हा पण स्वामींचा एक शुभ संकेत आहे की स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आपल्यासोबत आहेत स्वामी. तर हा देखील स्वामींचा संकेत आहे की आपण जिथे जातो तिथे आपल्याला फक्त आणि फक्त स्वामी दिसत असतात. तर हा देखील खूप चांगला स्वामींचा संकेत आहे. सातवा संकेत स्वामींचा असा आहे की स्वामींच्या मूर्तीवर, फोटोवर आपण फूल ठेवतो, हार घालतो स्वामींना. तर जी काही फुलं ठेवलेली आहेत, जी काही हार घातलेली आहे, तर ती फुले अचानक पडणे, ते हार पडणे किंवा त्या हारातून एखादं फूल तुटून पडणे, तर अशा प्रकारचे संकेत देखील स्वामी आपल्याला शुभ संकेत देत असतात. तर हे संकेत खूप चांगले आणि जे भक्ती करतात तेव्हा भक्तांना असे संकेत जेव्हा मिळतात तर त्यांचा आनंद हा काही वेगळाच असतो. तर फूल पडणे हा तर खूप म्हणजे खूप चांगला संकेत आहे. आपण स्वामींची भक्ती पूजा करत असतो तेव्हा स्वामी आपल्याला फुले देतात, तर त्या अनुभवाचा आनंद काही वेगळाच असतो. तर हा देखील स्वामींचा शुभ संकेत आहे. स्वामींच्या मूर्तीवरचे, फोटोवरची फूल पडणे हा खूप चांगला आणि शुभ संकेत आहे. आठवा स्वामींचा संकेत असा आहे, आपल्या मनामध्ये, आपल्या तोंडात सतत स्वामींचे नाव येणं, स्वामींचे नामस्मरण, स्वामींचे चिंतन आपण सतत करतोय, हे देखील एक शुभ संकेत आहे की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. सतत आपण काही ना काहीतरी काम करतोय पण आपण स्वामींचे चिंतन करतोय, नामस्मरण करतोय. एखादं आपण कुठेतरी चाललोय, गाडीमध्ये आपण बसलोय तरी देखील आपण स्वामींचे नामस्मरण करतोय, स्वामींचे चिंतन करतोय, काम करता करता स्वामींचे नामस्मरण करतोय. नामस्मरण हे एखाद्या वेळेस आपल्या तोंडून सुटतं पण परत आपण ते त्याची आणि सुरुवात करतो आणि थोड्या वेळासाठी थांबतं आणि परत आपण त्याची सुरुवात करतो. तर हे देखील स्वामींचाच एक शुभ संकेत आहे की आपल्या तोंडामध्ये सतत स्वामींचं नाव येणं, स्वामींचे नामस्मरण, मनामध्ये सतत स्वामींचे चिंतन असणं, हे देखील असं दर्शवतं की स्वामी आपल्या कायम पाठीशी आहेत आणि तुमच्या सोबतच स्वामी आहेत. तर हा एक देखील शुभ संकेत आहे की आपण सतत स्वामींचे चिंतन, नामस्मरण, नकळतपणे देखील आपल्या तोंडून स्वामींचं नाव निघणं हे देखील एक शुभ संकेत आहेत.
पुढचा नववा संकेत असा आहे की आपल्याला आपल्या मनात जे प्रश्न आहेत, आपल्या मनात जो विचार चाललेला आहे, आता आपण एखाद्या संकटात आहोत, आपण एखाद्या अडचणीत आहोत आणि तेच विचार आपण स्वामींना सांगत आहोत, स्वामींना सांगत आहोत की स्वामी यातून मला काहीतरी मार्ग दाखवा, असा माझा प्रश्न आहे किंवा अशी माझी अडचण आहे, आता मी काय करू स्वामी, हे करू की नाही, योग्य का, मला काहीतरी मार्ग दाखवा, असं ज्यावेळी आपण स्वामींना सांगत असतो, प्रार्थना करत असतो आणि अचानक मोबाईलमध्ये आपल्यासमोर बरोबर तोच व्हिडिओ त्याच प्रश्नाचा स्वामींचा आपल्यासमोर येणं म्हणजे देखील स्वामी तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला स्वामी देत आहेत. आता बऱ्याच अशा भक्तांना स्वामींचे असे बरेच अनुभव आहेत की जे मनात त्यांच्या चाललेले असतं प्रश्न, त्याचं उत्तर बरोबर त्या मोबाईलमध्ये त्या व्हिडिओद्वारे त्यांना येतं. जो तुमचा प्रश्न चाललेला आहे मनामध्ये, त्या प्रश्नासंबंधित स्वामींचा एखादा शॉर्ट तुमचा समोर येणं किंवा स्वामींचा एखादा व्हिडिओ येईल किंवा एखादी स्वामींची पोस्ट तुमच्या समोर येईल, तर हे देखील स्वामींचा संकेत आहे. स्वामींचे सगळे संकेत हे असतात आणि जे शॉर्ट्समध्ये स्वामींचा एखादा काहीतरी सल्ला आलेला असेल किंवा स्वामी एखादा काहीतरी उपदेश करत असतील, जे तुमच्या मनातील प्रश्न आहे त्यांना ते लागू पडत असेल, तर त्याच मार्गावर तुम्ही चाललं पाहिजे जे स्वामी तुम्हाला उपदेश देत आहेत. जे काही तुम्हाला मोबाईलवर पोस्टद्वारे किंवा शॉर्टद्वारे दिसतं तो स्वामींचाच तो आदेश आहे असं समजून त्याच मार्गावर तुम्ही ठाम राहिलं पाहिजे. अशा प्रकारे स्वामी आपल्याला संकेत देत असतात. अशा प्रकारे स्वामी सतत आपल्या पाठीशी असतात. कशान कशाच्या रूपात, कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी हे सतत आपल्या पाठीशी असतात. आपण त्यांना जाणून घेऊ शकत नाही, आपणच ते संकेत ओळखू शकत नाहीत. तर हे संकेत, यातील एक दोन जरी संकेत तुमच्यासोबत घडत असतील तर समजा की शंभर टक्के नाही हजार टक्के स्वामी तुमच्यासोबतच आहेत. स्वामींची सेवा अशीच चालू ठेवा. आणि या व्यतिरिक्त जर अजून काही तुम्हाला स्वामींचे अनुभव आले असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ते तुमचे अनुभव शेअर करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.